नमस्कार, मी Pramod Puri आपले शासकीय कर्मचारी सेवार्थामध्ये स्वागत करीत आहे. आजचा जो विषय आहे तो वेतनवाढीबाबतचा आहे. वेतनवाढीचे दोन शासन निर्णय निघालेले आहेत. एक 28 जून 2023ला, ज्यामध्ये म्हटलं आहे 30 जून रोजी सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना लगतचे 1 जुलैची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चिती करण्याबाबत. तसंच दुसरा जो GR आहे तो आहे 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त झालेल्या होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना लगतचा 1 जानेवारी रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबत. हे दोन GR आहे. तर या दोन GRच्या अनुषंगाने आपण बघू. पहिला जो GR आहे 2023चा, तर यामध्ये असं म्हटलेलं आहे का बऱ्याच वेळा काय व्हायचं का बा 12 महिने सेवा होणे म्हणजे काय व्हायचं, जूनला जे 30 जूनला सेवानिवृत्त होत आहे आणि त्यांची पुढील वेतनवाढ जुलैला होती, तर एका दिवसासाठी त्यांना पूर्ण वेतनवाढ मिळत नव्हती. तर त्याकरता न्यायालयाच्या अनुषंगाने हा शासन निर्णय निघाला आणि यामध्ये असं म्हटले आहे की जे राज्य शासकीय कर्मचारी 30 जून रोजी सेवानिवृत्त झाले आहे व ज्यांची मागील 12 महिन्याची अर्थकारी सेवा केलेली आहे अशा सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना 1 जुलै रोजीची काल्पनिक नोटेशनल वेतनवाढ विचारात घेऊन, बरोबर आहे. म्हणजे आता इथे काय होईल का विचारात घ्यायची म्हणजे आपल्या इथे द्यायची आहे, पण इथे काय यांनी अट टाकलेली आहे का मागील 12 महिन्याची अर्थकारी सेवा, म्हणजे यामध्ये जर त्या कर्मचाऱ्याला मध्यंतरी म्हणजे 1 जुलै ते 30 जूनच्या मधात जर याला कोण्याही प्रकारची वेतनवाढ मिळाली असेल, प्रमोशन मिळालं असेल, वेतन निश्चिती झाली असेल, आश्वासित प्रगती योजना लागली असेल तर यांना मिळणार नाही. त्यांच्या व्यतिरिक्त जर कोणाला काहीच लाभ झाला नसेल, असं समजा का एखादा 50,000 बेसिकला 1 जुलैला होता आणि पुढच्या वर्षीच्या 30 जूनला जर तो त्याच बेसिकला असेल 50,000ला तर यांना मिळेल. परंतु जो 1 जुलैला 50,000 बेसिक असेल आणि मध्यंतरी वाढून 50हून 52 गेला असेल तर अशा कर्मचाऱ्याला 30 जूनची वेतनवाढ मिळणार नाही. असंच सर्व उलट जानेवारीसाठी होईल. आता जानेवारीचा जो GR आलेला आहे तो आलेला आहे 19 डिसेंबर 2025ला. यामध्ये पण असंच म्हटलेलं आहे, आता हे 1 जानेवारी 16 पासून आता हा आपला सातवा वेतन लागलेला आहे. तर पूर्वी काय होतं, फक्त जुलै होतं इन्क्रीमेंट, तर त्यामुळे जुलैची इन्क्रीमेंट कोणालाही लागेल 1/1/16च्या आधीच्यांना पण. परंतु डिसेंबरची जी वेतनवाढच्या अनुषंगाने जानेवारीची वेतनवाढ द्यायची आहे तर ही जानेवारीची वेतनवाढ 1/1/16 पासून जे लागलेले आहे किंवा ज्यांना 1/1/16 नंतर आश्वासित प्रगती योजना, पदोन्नती हे जानेवारी ते जून या दरम्यान झाली असेल अशांचीच वेतनवाढ ही जानेवारीची राहील. आणि अशाच कर्मचाऱ्यांच्या बाबतीत 1 जानेवारी ते 30 जून या दरम्यान, जसं आपण सॉरी चुकलं, 1 जानेवारी ते 31 डिसेंबर या कालावधीत यांना कोणत्याही प्रकारची जर वेतनवाढ मिळाली नसेल, आश्वासित प्रगती योजना मिळाली नसेल, पदोन्नती मिळाली नसेल तर अशांनाच जर हे 31 डिसेंबरला सेवानिवृत्त झाले असेल तर त्यांना पुढच्या जानेवारीची जी वेतनवाढ होईल ती मिळेल. यामध्ये म्हणजे सेम आपला आधीचा जो GR होता त्याच्याच हा जानेवारीच्या अनुषंगाने केलेला आहे. तर यामध्ये पुन्हा याच्यामध्ये दिला आहे का दिनांक 1 जानेवारी रोजी वेतनवाढ देण्याची तरतूद सातव्या वेतन आयोगात दिनांक 1 पासून अंमलात आली असल्याने सदर तरतूद केंद्र शासन धर्तीवर 1/6 पासून लागू होईल. म्हणजे काय होईल का, हे जानेवारीची वेतनवाढ जर 1/1/16 पासून आलेली आहे तर 1/1/16 पासूनच हे पुढच्या लोकांना होईल. समजा आता एखादा असं समजू आता याच्यामध्ये काय मार्च 2017 मध्ये एखाद्याचं पदोन्नती झाली, त्याच्या आधीची वेतनवाढ जुलैची होती, पण मार्च 17 मध्ये त्यांची पदोन्नती झाली किंवा आश्वासित भेट आणि त्यांनी त्याच तारखेला जर समजा वेतन निश्चित स्वीकारले असेल तर त्यांची पुढील वेतनवाढ जानेवारी 2018 राहील. आणि असा व्यक्ती जर डिसेंबर 19ला जर सेवानिवृत्त झाला असेल तर त्यांना जानेवारी 20ची जी वेतनवाढ असेल ते लागू होईल. याचा अर्थ याप्रमाणे होईल. तर हा याप्रमाणे हा आजचा हा व्हिडिओ यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हे सर्व आपल्याला माहिती आपल्या वेबसाईटला मिळेल. धन्यवाद, नमस्कार.